<small> <tags> आदरणीय हे मोठे मालक आदरणीय अवधंबर अण्णा पाटील असू द्या यशवंत भाऊ पाटील यशवंत भाऊ पाटील असू द्या दिवे भाऊ मुंगे असू द्या तेव्हा वसंत वसंतदादा काळे सर्व सर्व मी काम केलेलं आहे मुळात नाही असताना सुद्धा अवधंबा अण्णाचा द्यायला कार्यकर्ता आहे अवधंबा अण्णा असू द्या मोठे मालक असू द्या प्रश्न मालक असू दे उमेश मालक असू द्या गेले मी पस्तीस वर्ष आले पंढरपूरच्या लोकांची सेवा करत आलेलो आहे मी नागराजी असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्हाला आपल्याला माहिती आहे की शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मी स्वच्छता अभियान राबवलं आहे गाडी स्वच्छता अभियान राबवलेलं आहे आणि विशेष म्हणजे नगराज असताना नगराशा आपल्या दारी आला की मी स्वच्छ प्रत्येक घरामध्ये जाऊन स्वच्छता सगळे सर्व भाग सगळे सर्व पंढरपूरतले कर्मचारी एका एका भागामध्ये घेऊन पंढरपूरची स्वच्छता केली आरोग्य असू असू द्या पिण्याचे पाण्याची असू द्या देवापत्ती असू द्या रस्ते बांधणी असू द्या किंवा आधी काय असू द्या लोक समस्या मी नगराश असताना मला सर्वसामान्य माणूस रोज माणसं मला पाचशे भेटायला यायचे नगरपालिकेमध्ये तर मी माध्यमातून जेवढं मला दहा महिने करता आहे तेवढं के मी केलेलं आहे माझ्या हातून जे कामं मागं राहिलेले आहेत ते आम्ही का आता पालकमंत्री असू द्या मला असू दे आमची जी उमेदवार आहे उमेदवारी आहे पूर्ण जनतेतून मग चौकशी करून सर्वसामान्यातला माणूस आहे मी सर्वसामान्य माणसाची किंवा सर्वांची आम्हाला मतं पडणार आहेत किंवा आम्ही हो? एक्क्याण्णव बसून निवडून आलेला आहे की आलेलं आहे कधी आम्हाला अपेक्षित नाही आता सुद्धा मोठ्या प्रमाणात अपेक्षा नर आहे आम्हाला फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे पालकमंत्र्याचा आशीर्वाद आहे सर्वसामान्य जनतेचा गोरगरीब असू द्या पाटील कर्मचाऱ्या असू द्या घाटावर बसणारा माणूस असू द्या किंवा रस्त्यावर झोपणारा माणूस असू द्या किंवा उच्च वर्गीय असू द्या सर्वांना माहिती आमचं आमच्या शिर्षक फॅमिलीचं काय योग्यता ये नाही आम्हाला आम्ही कधी आमच्या घराचा आमच्या मुलाबाळाचा आम्ही कशाचा विचार विच्छा केला नाही आम्ही आम्ही करोना काळामध्ये सुद्धा मोठे मालक मोठे मालक हजार होते पुण्याला मी सुद्धा सोलापूरमध्ये कर करोना काळामध्ये लोक आई बाप वरले तरी मशान मम्मी जात नव्ह जात नव्हते मी स्वतः मशान मोमीमध्ये जाऊन प्रयत्नाची विधिवाट लावून लोकांना धान्य मी लोकाला मला एक प्रश्न पडला होता की लोकांना माझ्यातून काय तर मी पंधरा ते वीस लाख रुपयाचं त्यांना लोकांना घरी सगळं घरकोच मी धान्य पुरवलेलं आहे आणि ह्याच्या फुलंसुद्धा मला आता काय माणसं धूळ मूग धूळ झाले धूळ झाले धूळ झाले बरोबर आहे आमच्या नगराध्यक्ष पहिला साधनता आहे सुद्या त्यांनीसुद्धा काम आमच्या प्रश्न मालकाच्या माध्यमातून केलेले जे आता जे धूळ झाले म्हणतात पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शेरवा चंदला की आपली अतिदृष्टी मोठ्या प्रमाणात झालेले आहेत रस्ते कसलेले आहेत आता येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं वर सत्ता मोदीच्या आहे खाली सुद्धा आपले फडणवीस साहेब आहेत जर नगरपालिकेचे कामं करा असेल जनतेची मोठ्या प्रमाणात कामं असं हो वा वाटत असेल तर फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रशासनाच्या नेतृत्वाखाली पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात वर्ण निध निधी आणू आणि रस्ते बांधणी असू द्या कॉमेरिटी असू द्या गटाला असू द्या किंवा स्वच्छ पाणी पाणी पिण्याचे पाणी असू द्या आपण पंढरपुरामध्ये पहिले बघितलं आपण लहान होतो तुम्ही पत्रकार लहान असतात किंवा मी लहान असाल एक असं जे मनीषा नगरला पंढरपूर शहरामध्ये मालकाच्या माध्यमातून आपण अठरा टाक्या बांधलेल्या आहेत आपल्याला माहीत आहे कामं केली नाहीत ही नाहीत कोण काम केले नाही मी कोण नव्हते आत होते तेव्हापासून मी काम करतो पर्शमालकाच्या माध्यमातून तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही नगराशी निश्चित होणाऱ्या काळ नाही मला कोणाचं आव्हान नाही काय ना आम्ही सर्वसामान्यातला माणूस आहे आम्ही जनतेत जनतेतनं उमेदवार चौकशी करून पालकमंत्री मुख्यमंत्री मग दिलेले कामा करत राहू आम्ही